नमस्कार मित्रांनो, इतिहास पुन्हा जागा झाला आहे आणि कारण आहे the Taj story या फिल्मचं ट्रेलर. पण हा ट्रेलर फक्त एका स्मारकाची कथा सांगत नाही, तो विचारतोय सत्य काय आहे. आणि ह्या चर्चेचं बीज रोवलं होतं अनेक दशकांपूर्वी एका मराठी व्यक्तीने, ज्यांचं नाव आहे पुरुषोत्तम नागेश ओक. P.N. Oak हे एक लेखक, संशोधक आणि इतिहासाला प्रश्न विचारणारे विचारवंत होते. त्यांनी सांगितलं, Tajmahal हा मकबरा नाही, तो मूळतः शिवमंदिर होतं, ज्याचं नाव होतं Tejomahal. त्यांच्या पुस्तकात त्यांनी नमूद केलं की ताजच्या वास्तूत कलश आणि घुमट ही रचना हिंदू मंदिर शैलीशी जुळणारी आहे. घुमटावर असलेला कलश हा इस्लामी नव्हे तर मंदिर शिल्पाचं प्रतीक आहे, असं त्यांनी ठामपणे मांडलं. आणि म्हणून त्यांनी विचारलं, जर हा मकबरा आहे तर मंदिरासारख्या चिन्हांनी तो सजवला का? हा प्रश्न आजही लोकांना विचार करायला भाग पाडतो. चला तर मग पाहूया ओक यांचा दावा आणि या ट्रेलरमधला तोच विचार नव्या रूपामध्ये. The Taj story या ट्रेलरमध्ये आपण अगदी तेच पाहतो. मुख्य पात्र परेश रावल म्हणजेच विष्णुदास कोर्टात उभा राहून म्हणतो, मला या स्मारकाचं डीएनए टेस्ट करायचं आहे. हा संवाद फक्त धाडसी नाही, तो ओक यांच्या त्या विचाराशी जोडलेला आहे, ज्यात ते म्हणतात की सत्य तपासलं पाहिजे, गृहीत धरू नये. ट्रेलरमध्ये पुढे दिसतं बावीस बंद खोल्या आणि त्यात काय दडलं आहे यावर सुरू होणारा संघर्ष. एक दृश्यात म्हणतात, शाहजहां कन्फ्यूज नहीं था क्या, मकबरा बनाऊ या मंदिर? आणि तिथे दिसतात कलश, घुमट, आरसे आणि एक एक हिंदू वास्तुशैलीचं प्रतीक. म्हणजेच हा चित्रपट ओक यांच्या पुस्तकातील तर्कांना सिनेमॅटिक रूप देतो. ओक यांच्या काळात त्यांना मान्यता मिळाली नाही, पण त्यांनी सुरू केलेला वाद आज पुन्हा उभा राहतोय. ट्रेलर दाखवतो की प्रश्न विचारणं हे गुन्हा नाही, तर ज्ञानाचा मार्ग आहे. मात्र हा विषय संवेदनशील आहे, कारण तो फक्त इतिहास नाही, तर श्रद्धा आणि ओळख यांनाही भिडतो. ट्रेलरमध्ये घुमटावरचा कलश दाखवताना भारत की रगरग में सनातन है हा संवाद येतो आणि इथेच प्रेक्षक दुभंगतात. एक बाजू म्हणते हा इतिहासाचा पुनर्विचार आहे, तर दुसरी बाजू म्हणते हा धार्मिक भावनांशी खेळ आहे. पण सत्य कुठे आहे हे अजूनही शोधायचं आहे. The Taj story एकतीस ऑक्टोबरला थिएटर्समध्ये येतो आहे. हा चित्रपट फक्त ताजमहालाबद्दलची नाही, तर इतिहास, श्रद्धा आणि सत्य यांचा संग्राम आहे. पुरुषोत्तम नागेश ओक यांनी जे प्रश्न विचारले होते ते आज या ट्रेलरमधून पुन्हा ऐकू येतात. तुम्हाला काय वाटतं, ओक बरोबर होते का, की हा केवळ कल्पनारम्य इतिहास आहे? तुमचा मत कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.